सर्वांना नमस्कार. सर्व मुख्याध्यापकांना काल एक साधा टेक्स्ट मेसेज अशा प्रकारचा आलेला आहे की प्रति प्राचार्य इयत्ता पहिली ते दहावीच्या शाळांनी स्कूल पोर्टलवरील मुख्याध्यापक यांच्या लॉग इनवरून शाळेचे माध्यम, वर्गतुकडी तपशील, अनुदान प्रकार याबाबतची माहिती येत्या दोन दिवसात अद्ययावत करावी. School Education and Sport Department यांचा हा मेसेज काल आलेला आहे सर्व मुख्याध्यापकांच्या मोबाईलमध्ये. तर काय नेमकी माहिती बदलायची आहे ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरवर जाऊया. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर सरळच्या स्कूल पोर्टलमध्ये आपल्याला काम करायचं आहे, त्यामुळं सुरुवातीला क्रोम ब्राउझरवर आपल्याला education dot Maharashtra education dot Maharashtra dot G O V dot in ही सरळची जी वेबसाईट आहे त्या सरळच्या वेबसाईटला आपल्या सरळच्या वेबसाईटवर जावं लागेल. गेल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. या ठिकाणी तीन रेषा आहेत या बारवर आणि या ठिकाणी आपण टच करणार आहात. टच केल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारची स्क्रीन येते. यामध्ये तीन नंबरला विभागीय लिंक वर आपण टच करणार आहात. यानंतर इथं पूर्व प्राथमिक शाळा नोंदणी, न्यू प्राथमिक विद्यार्थी पोर्टल आणि त्याखाली आहे स्कूल पोर्टल. त्या स्कूल पोर्टलला आपण टच करूया. स्कूल पोर्टलला टच केल्यानंतर या ठिकाणी युजर I D, password आणि कॅप्चा येतोय. इथे युजर I D आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आपण टाकणार आहात, पासवर्ड टाकणार आहात आणि खाली जो कॅप्चा आहे तो आपण कॅप्चा टाकूया. आणि लॉग इन म्हणूया. लॉग इन झाल्यानंतर उजव्या बाजूला बघा विद्यार्थी सुरक्षा फॉर्म न्यू म्हणून येत आहे. त्याखाली प्रवेशोत्सव उपक्रम, यापूर्वी आपण विद्यार्थी सुरक्षा फॉर्म या ठिकाणाहून भरला होता. शाळेच्या सुरुवातीला प्रवेशोत्सव उपक्रम भरला होता. तर डाव्या बाजूला आपल्या शाळेच्या युडायसच्या वर जो मेनू बार आहे होम, बेसिक आणि डिव्हिजन, यातील तीन नंबरची जी टॅब आहे डिव्हिजन, त्यावर आपण टच करणार आहात. Student wise, aid wise division याला आपण टच करूया. टच केल्यानंतर आपल्याला एरर दाखवत आहे, पुढे आपली जात नाही माहिती. Please fill curriculum followed by school in primary section details in UDISE plus portal to proceed अशा प्रकारचा मेसेज आला आहे. आपण ओके करूया. आपल्याला युडायस प्लसमध्ये हे काम करायला सांगितलेलं आहे. युडायस प्लसमध्ये जर काम पूर्ण झालेलं असेल तर इकडे प्रायमरी सेक्शन युडायसमध्ये जे आहे ते काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला युडायसमध्ये जावं लागेल, त्या ठिकाणी काय माहिती भरलेली आहे अपडेट ते बघावं लागेल. आपण युडायस प्लसमध्ये जाऊन बघूया. आता या ठिकाणी युडायसमध्ये काम केल्यानंतर ही हा एरर येणार नाही, ही सूचना येणार नाही, त्याऐवजी आपल्याला तिथं फॉर्म सबमिट करण्यासाठी येणार आहे. आपण युडायसमध्ये पाहूया. युडायस प्लस क्रोम ब्राउझरला टाकूया. आल्यानंतर युडायस प्लसची पहिली वेबसाईट येते, लिंक येते, टच करूया. टच केल्यानंतर इथं उजव्या कोपऱ्यामध्ये log in for all module, इथे आपण राज्य निवडूया महाराष्ट्र आणि गो बटनावर क्लिक करूया. आता आपल्याला जी माहिती दुरुस्ती करायची आहे ती प्रोफाईल अँड फॅसिलिटी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल टच केला, या ठिकाणी युजर युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून घेऊया आणि कॅप्चा टाकूया, लॉग इन म्हणूया. लॉग इन केल्यानंतर जी सुरुवातीला पहिली टॅब येणार आहे डाटा, त्यावर आपण टच करूया. ओपन झालेला आहे. आता हे ज्या बेसिक कन्सेप्ट बेसिक गोष्टी आहेत त्या सर्व काही एक पॉईंट एक ते एक पॉईंट तीसमध्ये आहेत, त्यामुळे आपण त्याला टच करूया. यामध्ये हे बघा एक पॉईंट सत्तावीसमध्ये curriculum curriculum followed by school in primary section यामध्ये आपण एन ए केलेलं आहे. यामध्ये आता आपण N C R T state आणि अदरमध्ये आपण स्टेटचे जिल्हा परिषद शाळा असल्याने स्टेटच्या आहेत, तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एन एच्या ऐवजी इथे एस स्टेट म्हणून आलं पाहिजे. आणि हा बदल आपण मुख्याध्यापक लॉग इनवरून करू शकत नाही. हा बदल करण्याचा अधिकार हा बी ओ लॉग इनवर आहे. त्यामुळे आपल्याला तालुक्याच्या डाटा ऑपरेटरकडे याबाबत दुरुस्ती करण्या कराव्या करण्यासाठी सांगावी लागेल आणि ती दुरुस्ती करून झाल्यानंतरच आपल्याला स्कूल पोर्टलमध्ये त्या ठिकाणी स्टेट म्हणून येणार आहे आणि त्यानंतर तो फॉर्म ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर त्यात आपल्याला माहिती भरावी लागेल. आपण अगोदर तालुक्याच्या डाटा ऑपरेटरकडून हा बदल करून घ्यावा आणि त्यानंतरच पुढील माहिती भरावी. धन्यवाद. नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या व्हॉट्सअपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यात जॉईन व्हा.